जय हरी विठ्ठल माऊली. आषाढी एकादशीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. काल आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला जवळपास 23 वर्षानंतर एक योग आला. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे एका मंचावर आले, एकत्र आले आणि अभिजात मराठीला मराठीचा दर्जा कायम ठेवण्यासाठी, मराठी भाषेच्या संवर्धनासाठी, मराठी भाषेला जतन करण्यासाठी त्यांनी बुलंद असा आवाज उठवला आणि काल विजयी मेळावा संपूर्ण देशाला पाहायला मिळाला. यावर अनेकांनी टीका टिप्पणी सुद्धा केली, तर अनेकांनी कौतुक सुद्धा केलं, परंतु काहींच्या बुडाला आग सुद्धा लागली हे सुद्धा नाकारता येत नाही. हिंदी भाषेची सक्ती कशासाठी हा प्रश्न अत्यंत 5-6 दिवसापासून चर्चेला जात होता. पण यामध्ये नुकत्याच आता मराठी शाळा सुरू झाल्या आहेत, ज्या ठिकाणी प्राथमिक शिक्षण हे मराठी भाषेमधून दिलं जात आहे. मग ह्या शाळा टिकायला पाहिजे का? जिल्हा परिषद शाळा असतील, नगरपालिकेच्या शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील, त्यांचा टक्का अलीकडच्या काळामध्ये घसरत आहे. विद्यार्थी संख्या अभावी अनेक शाळा बंद पडत आहेत, तिथल्या शिक्षकांचं पुनर्वसन सरकारला करावं लागत आहे. मग यामागे कोणाचं षडयंत्र आहे? तर नुकतंच आता काही दिवसांपूर्वी प्रशांत बंब यांनी मराठी शिक्षक आणि मराठी शाळा यांच्या दर्जाबाबत अत्यंत घाण असं वक्तव्य केलं. मग या मंडळीला नेमकं शाळा प्रवेशाच्या काळातच असं बोलणं सुचतं का, हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. की जाणून बुजून ही माणसं, मोठ्या पदावरची माणसं असं वक्तव्य करतात आणि मराठी शाळा आणि मराठी शिक्षकांना हाणून पाडण्याचा प्रयत्न करतात का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो आहे. प्रशांत बंब यांनी म्हटलं की मराठी शाळा अत्यंत दर्जाहीन होत चाललेल्या आहेत. मराठी शाळेमधील 80% शिक्षक हे प्लॉटिंगचं काम करतात, ब्रोकरचं काम करतात आणि बियर बार चालवतात. आता या विधानामध्ये एका जबाबदार पदावरच्या व्यक्तीनं केलेल्या विधानामध्ये कितपत सत्य आहे हे सुद्धा तपासून पाहणं आवश्यक आहे. आज महाराष्ट्रात लाखभर शिक्षक असतील किंवा हजारात असतील, त्यामधील 50% शिक्षक ह्या महिला आहेत. मग तुम्हाला असा प्रश्न पडायला हवा की ह्या महिला कुठे तुम्हाला प्लॉट दाखवायला जाताना दिसतात, या महिलांचे कुठे बियर बार आहेत? मग तुम्ही 80% शिक्षकांना यामध्ये कसं काय गोवता, हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा आणि महत्वाचा प्रश्न आहे. काही बोटावर मोजण्या इतके शिक्षक असतील, ते करतही असतील अशी कामं, मग तुम्ही सर्वांना एकत्र का रगडताय, हा सुद्धा एक वादाचा विषय आहे. एका जबाबदार व्यक्तीनं असं केलेलं वक्तव्य हे कदापिही महाराष्ट्र सहन करून घेणार नाही आणि इतरांनी सुद्धा यांच्या आवाजामध्ये होला हो मिळवू नये हे अत्यंत आवश्यक बाब आहे.
बंब यांनी पुढे म्हटलं की 80% शिक्षक हे गुटख्याच्या पुड्या खातात आणि रस्त्याने थुंकत जातात. मग या महिला शिक्षक तुम्हाला कुठे पुडी घेताना दिसतात? कोणत्या पानपट्टीवर उभे असतात? अरे, महाराष्ट्रात पुडी आणि गुटखा याला बंदी आहे. गेल्या 15 वर्षांपासून आमदार बंब यांच्या पक्षाचं सरकार आहे महाराष्ट्रात आहे. मग तरी सुद्धा आज कोणत्याही पानपट्टीवर गेलं तर कुठेही तुम्हाला सहजरित्या गुटख्याची पुडी उपलब्ध आहे. कोणत्याही पानपट्टीवर जा, कोणत्याही दुकानात जा, तुम्हाला त्या ठिकाणी या गोष्टी मिळतात. मग शासनाचं नियंत्रण काय आहे, जे की 15 वर्षांपासून तुमचंच सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे, मग तुम्ही काय करता, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. हे अत्यंत आवश्यक आहे. त्यांनीच पुढे म्हटलं की आजकाल मराठी शाळा तर झाडाखाली सुद्धा भरतात. अरे हो, झाडाखाली सुद्धा मराठी शाळेचे वर्ग भरतात, पण त्यासाठी ते वातावरण असतं का? तुम्हाला मराठी शाळेचा सगळा निधी ज्यांना द्यावा लागतो तो बंद करायचा आहे का? हा असा घाट आहे का यामध्ये? हा सुद्धा चिंतनाचा आणि चिंतेचा विषय आहे. एका संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीला असलं बोलणं शोभत नाही. काल मनसे आणि शिवसेनेचा विजयी मेळावा झाला, त्यानिमित्त हा विषय मला उपस्थित करावा असा वाटतोय की जर राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांना मराठी टिकवायची आहे, मराठीला कायम ठेवायचं आहे, तर मराठी शाळा सुद्धा टिकल्या पाहिजे. त्यासाठी सुद्धा या दोन्ही पक्षप्रमुखांनी आवाज उठवायला हवा आणि बंब सारख्या आमदारांना एक बंब द्यायला हवा, हे अत्यंत आवश्यक आहे. राज ठाकरे साहेबांनी फार मोठी घोषणा केली की मराठीच्या विषयावर आम्ही कधी खपवून घेणार नाही. मग जर आज कॉन्व्हेंटची स्थिती पाहिली, उच्च माध्यमिक कॉन्व्हेंटची स्थिती पाहिली, तर त्या ठिकाणी मराठी भाषेला बंदी आहे, मराठी भाषा शिकविली जात नाही. आज तुम्ही कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्याला विचारलं की 80 म्हणजे किती रे बाबा, 60 म्हणजे किती रे बाबा, त्याला समजत नाही. 40 जरी विचारले, 40 म्हणजे काय, त्याला 40 समजत नाही, त्याला 40 म्हणावं लागतं, 60 म्हणावं लागतं, 80 म्हणावं लागतं. ही आजच्या कॉन्व्हेंटमधील विद्यार्थ्यांची वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही काय मराठीचा गवगवा करता, मराठी टिकली पाहिजे या वल्गना करता, तुम्हाला मुळात शोध घेणं आवश्यक आहे. ज्या ठिकाणी मराठी शिकविली जाते, मराठी भाषेचं संवर्धन केलं जातं, त्या ठिकाणी तो दर्जा कायम राहिला पाहिजे आणि त्यासाठी मराठी भाषा टिकली पाहिजे. त्यासाठी एकच आवश्यक आहे की मराठी शाळा शिकल्या पाहिजे. ज्या शाळांवर शासन कोट्यवधी रुपये खर्च करते त्या शाळांचा दर्जा वाढला पाहिजे, तिथल्या शिक्षकांची मानसिकता तुम्ही उंचावण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांचा आत्मसन्मान वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नव्हे की बंब सारख्या आमदारांनी काहीही विधान करावं आणि अख्ख्या महाराष्ट्रानं ते डोक्यावर घ्यावं, हे कदापिही हा महाराष्ट्र सहन करणार नाही. हे बंब सारख्या आमदारांना वेळीच लक्षात येणं आवश्यक आहे.